जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 7 चतुर्दश ब्रह्मनाम समास 5वा द्वैतकल्पनानिर्शननाम. श्रीराम समर्थ. केवळ ब्रह्म जे बोलिले ते अनुभवास आले आणि मायेचे लागले अनुसंधान. ब्रह्म अंतरी प्रकाशे आणि माया ही प्रत्यक्ष दिसे. आता हे द्वैत निरसे कौने परी हो. तरी आता सावधान, एकाग्र करुनिया मन, माया ब्रह्म हे कवन जाणत आहे. सत्यब्रह्माचा संकल्प, मिथ्या मायेचा विकल्प, ऐसिया द्वैताचा जल्प मनची करी. जाणे ब्रह्म जाणे माया, ते एक जाणावी तुर्या, सर्व जाणे म्हणून या सर्व साक्षिणी. एक तुर्येचे लक्षण, जेते सर्व जाणपण, सर्वची नाही कवन जाणेल का. संकल्प विकल्पाची सृष्टी झाली मनाची पोटी, ते मनची मिथ्या सेवटी साक्षी कवनू. साक्षत्व चैतन्यत्व सत्ता हे गुण ब्रह्माची या माथा, आरोपले जाणवृथा माया गुणे. घटमठाचे निगुणे त्रिविधा आकाश बोलणे, मायेचे नि खरेपणे गुण ब्रह्मी. जव खरेपण मायेसी तवची साक्षत्व ब्रह्मासी, माये अविद्येचे निरासी द्वैत कैचे. म्हणून सर्व साक्षी मन, तेची झालिया उन्मन, मग तुर्यारूप ज्ञान ते मावळून गेले. जयास द्वैत भासले ते मन उन्मन झाले, द्वैता अद्वैताचे तुटले अनुसंधान. एवं द्वैत आणि अद्वैत होय वृत्तीचा संकेत, वृत्ती झालिया निवृत्त द्वैत कैचे. वृत्तीरहित जे ज्ञान तेची पूर्ण समाधान, जेथे तुटे अनुसंधान माया ब्रह्मीचे. माया ब्रह्म ऐसा हेत, मने कल्पल्या संकेत, ब्रह्म कल्पनेरहित जाणती ज्ञानी. जे मनबुद्धी अगोचर, जे कल्पनेहून पार, ते अनुभविता साचार द्वैत कैचे. द्वैत पाहता ब्रह्म नसे, ब्रह्म पाहता द्वैत नसे, द्वैताद्वैत भासे कल्पनेसी. कल्पना माया निवारी, कल्पना ब्रह्म थावरी, संशय धरी अनिवारी तेही कल्पना. कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान, ब्रह्मी लावी अनुसंधान तेही कल्पना. कल्पना द्वैताची माता, कल्पना ज्ञप्ती तत्वता, बद्धता आणि मुक्तता कल्पना गुणे. कल्पना अंतरी सबळ, नसते दावी ब्रह्मगोळ, क्षणा एका ते निर्मळ स्वरूप कल्पी. क्षणा एका धोका वाहे, क्षणा एका स्थिर राहे, क्षणा एका पाहे विस्मित होऊन. क्षणा एका ते उमजे, क्षणा एका ते निर्बुजे, नाना विकार करीजे ते कल्पना जाणावी. कल्पना जन्माचे मूळ, कल्पना भक्तीचे फळ, कल्पना तेची केवळ मोक्ष दाती. असो ऐसी हे कल्पना साधने दे समाधाना, एरवी हे पतना मूळच की. म्हणून सर्वांचे मूळ ते हे कल्पनाच केवळ, इचे केलिया निर्मूळ ब्रह्मप्राप्ती. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, मिथ्या कल्पनेचे भान उडोन जाये. शुद्ध ब्रह्माचा निश्चय करी कल्पनेचा जय, निश्चितार्थे संशय तुटोन गेला. मिथ्या कल्पनेचे कोडे कैसे राहे साचा पुढे, जैसे सूर्याचेनी उजेडे नासे तम. तैसे ज्ञानाचेनी प्रकाशे मिथ्या कल्पना हे नासे, मग हे तुटे अपैसे द्वैतानुसंधान. कल्पनेने कल्पना उडे, जैसा मृगे मृग सापडे, का शरे शर आतुडे आकाशमार्गी. शुद्ध कल्पनेचे बळ जालिया नासे सबळ, हे वचन प्रांजळ सावध ऐका. शुद्ध कल्पनेची खूण स्वयकल्पिजे निर्गुण, सस्वरूपी विस्मरण पडोची नेदी. सदा स्वरूपानुसंधान करी द्वैताचे निरसन, अद्वैत निश्चयाचे ज्ञान तेची शुद्ध कल्पना. अद्वैत कल्पिते शुद्ध, द्वैत कल्पिते अशुद्ध, अशुद्ध तेची प्रसिद्ध सबळ जाणावी. शुद्ध कल्पनेचा अर्थ अद्वैताचा निश्चितार्थ आणि सबळ व्यर्थ द्वैत कल्पी. अद्वैत कल्पना प्रकाशे तेची क्षणी द्वैत नासे, द्वैता सरसी निरसे सबळ कल्पना. कल्पनेने कल्पना सरे ऐसी जाणावी चतुरे, सबळ गेल्यानंतरे शुद्ध उरली. शुद्ध कल्पनेचे रूप तेची जे कल्पी स्वरूप, स्वरूप कल्पिता तद्रूप होय आपण. कल्पनेसी मिथ्यत्व आले सहजची तद्रूप झाले, आत्मनिश्चय नासिले कल्पनेसी. जेची क्षणी निश्चय चळे तेची क्षणी द्वैत उफाळे, जैसा अस्तमानी प्रबळे अंधकार.
तैसे ज्ञान होता मळीन, अज्ञान प्रबळे जाण, या कारणे श्रवण अखंड असावे. आता सोहे बोलणे झाले, आशंका फेडून एका बोले, जयास द्वैत भासले ते तू नव्हेसी सर्वथा, मागील आशंका फिटली, इतुकेन हे कथा संपली. पुढे वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे द्वैत कल्पना निरसन नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.